राज्यातील महिला व मुलींसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून pink e rickshaw yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना व मुलींना जे काही ई रिक्षा जे आहेत देण्यात येणार आहे. यासाठी जे काही वितरणाला सुरुवात झालेली आहे. या योजनेसाठी लागणारी अटी, पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता Samarth online YouTube channel. Pink e rickshaw योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते pink e rickshaw वितरित करण्यात आल्या. त्यावेळी ते बोलत होते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व इतर मान्यवरसुद्धा उपस्थित होते व यावेळी महिलांना रिक्षाचं जे काही वितरण आहे ते करण्यात आलेलं आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासन कटिबद्ध असून विविध योजनांच्या माध्यमातून हे कार्य प्रभावीपणे सुरू आहे. महिला व बालविकास विभागाने pink e rickshaw या महत्त्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून गरजू महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तसेच कामकाजी महिलांना व या महिलांच्या ऑटो रिक्षामध्ये बसून सुरक्षित प्रवास करण्याची हमीही या योजनेने दिली आहे. नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र लाभार्थी महिलांना ई रिक्षा वितरित झाल्या असून जिल्ह्यात 2000 महिलांना या योजनेअंतर्गत ई रिक्षा वितरित होऊन रोजगार उपलब्ध होणार आहे. आणखी 2000 महिलांना मिळणार आहे. नागपूर शहरातील विविध मेट्रो स्टेशनवर प्रवाशांना फीडर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी महिला व बालविकास विभाग आणि मेट्रो यांच्या दरम्यान करार झाला आहे. यातून पिंक ई रिक्षाधारक महिलांना हक्काचा रोजगार उपलब्ध होणार आहे. राज्याच्या पर्यटन विभागासह अन्य विभागासोबत भविष्यात असे करार करून या महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य शासनाने महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महत्त्वाकांक्षी pink e rickshaw yojana आणली आहे. राज्यातील 8 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येत असून पहिला टप्पा येत्या 6 महिन्यात 5000 रिक्षा वितरित करण्याच्या उद्दिष्ट आहे. नागपूर जिल्ह्यातील 50 पात्र महिला लाभार्थ्यांना ई रिक्षा वितरित करून पहिल्या टप्प्यातील वितरणाची सुरुवात झाली आहे. या महिलांना किमान 10 दिवसाचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. 5 वर्षाच्या रिक्षांचा मेंटेनन्स आणि व्यवस्थाही त्यांना करून देण्यात आली आहे. महामेट्रोसोबत करार फीडर सेवेअंतर्गत या महिलांच्या ई रिक्षांची सेवा उपलब्ध होऊन त्यांना रोजगारही मिळणार आहे. येत्या काळात विमानतळ, पर्यटन स्थळ अशा ठिकाणी pink e rickshaw सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. प्रातिनिधिक स्वरूपात 11 पात्र महिलांना ई रिक्षाच्या चाब्या वितरित करण्यात आलेल्या आहे या प्रसंगी. आणि अशा पद्धतीने हे जे काही कार्यक्रम आहे ते संपन्न झालेला आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे ई पिंक रिक्षामधून प्रवाससुद्धा केलेला आहे. यावेळी मुख्यमंत्री यांनी नागपुरातील सन्यालाल नगर, टेकानाका, नारी रोड येथील पूजा नरेंद्र वानखडे यांच्या पिंक ई रिक्षातून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यासह प्रवास केला. या पिंक ई रिक्षाचे पहिले प्रवासी होण्याचा मान मिळवत त्यांनी महिलांना विश्वासही दिला. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महिला व बालविकास विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी pink e rickshaw योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यात 2000 pink e rickshaw वितरित होणार आहेत. यासाठी 20 ते 50 वयोगटातील इच्छुक महिलांचे 2040 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी जिल्हाधिकारी डॉक्टर इटनकर यांच्या अध्यक्षतेखालील गठीत समितीने 1032 लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी 50 लाभार्थी महिलांना पिंक ई रिक्षाचं जे काही वितरण आहे ते करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचा हा pink e rickshaw आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. GRच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊया. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीत चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणात चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगारांच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण नगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी pink e rickshaw ही योजना सुरू राज्यात लागू करण्यास मान्यता देण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी pink e rickshaw उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे लाभार्थ्यांची संख्या निश्चित लाभ देण्यासाठी निर्णय झाला होता. यामध्ये मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण नगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर, सोलापूर अशा पद्धतीचे 17 प्रकारचे शहरांचा त्यामध्ये सुरुवातीला समावेश होता. आणि याची संख्यासुद्धा पाहू शकता, प्रति जिल्ह्यामध्ये किती जणांना याचं वितरण होणार आहे. आता या संख्येमध्ये नवीन संख्येमध्ये बदल झालेला आहे. ही जुन्या प्रकारची जी काही संख्या आहे ती निश्चित करण्यात आली होती. योजनेचा उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीत चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा आणि महिला व मुलींना सशक्तीकरणात चालना मिळणे अशा पद्धतीचे याचे काही 5 प्रकारचे उद्देश होते. स्वरूप सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. यामध्ये चालवण्यासाठी इतर सुविधामध्ये कोणकोणत्या आहेत, तर ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व प्रकारच्या समावेश असेल. पुढचा आहे नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका असलेल्या खाजगी बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासन 20% आर्थिक भार उचलेल. योजनेचे लाभार्थी महिला मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड 5 वर्ष म्हणजे 60 महिन्याची असेल. अशा पद्धतीचं या योजनेचं स्वरूप होतं. म्हणजेच यामध्ये बँकेच्या माध्यमातून आपल्याला 70% जे काही लोन आहे ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे pink e rickshaw खरेदीसाठी. त्यानंतर 10% जी काही 20% जी काही रक्कम आहे ते शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होईल आणि 10% भार जे आहे ते स्वतः जे काही लाभार्थी आहेत त्यांना उचलायचं आहे. अशा पद्धती इथे माहिती दिलेली आहे. आणि याची जी काही परतफेड आहे ते 5 वर्षामध्ये म्हणजेच 60 महिन्यामध्ये याची परतफेड करायची आहे. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आहे. आता योजनेचे लाभार्थी कोण कोण आहेत, तर राज्यातील गरजू मुली व महिला, याच्या जे काही लाभार्थी असणार आहेत, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे, तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. आता इथे वय जे आहे ते 18 ते 35 दिलेले आहे. हा जुना GR आहे त्याच्यामुळे इथे आहे, तर नवीन GRनुसार 20 ते 50 वय इथे लागणार आहे. ते GR सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न मर्यादा 3 लाखपेक्षा जास्त नसावे आणि वाहन चालक परवाना असणे गरजेचं आहे. विधवा कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहांमधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती अशा पद्धतीचे बाल सुधारगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखाली महिलांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. तर अशा पद्धतीच्या योजनेच्यासाठी लाभार्थी पात्रता आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र आहे, तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, त्यानंतर लाभार्थ्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट कसं काढायचं ते सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला ते सुद्धा तुम्हाला घरबसल्या काढता येईल 3 लाखाच्या आतमध्ये, आणि बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो अशा पद्धतीने तुम्हाला 6 प्रकारचे कागदपत्रे लागणार आहेत. त्यानंतर पुढे आहे आणखीन मतदान ओळखपत्र म्हणजे वोटिंग कार्ड, ते सुद्धा आपण ऑनलाईन कसं काढायचं पाहिलेलं आहे. रेशन कार्ड लागणार आहे आणि ड्रायव्हिंग लायसन. त्यानंतर सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार याचं हमीपत्र हे तुम्हाला विभागामध्ये मिळेल संबंधित, आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, असे 2 हमीपत्र तुम्हाला जोडावं लागणार आहे. आणि बाकीचे हे जे काही जनरल डॉक्युमेंट आहे, Aadhaar card, ration card, PAN card, domicile certificate, bank passbook, passport आकाराचा फोटो, ड्रायव्हिंग लायसन अशा पद्धतीचं आहे. लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी कलेक्टरच्या अंडरमध्ये एक समिती स्थापन होणार आहे आणि ही समिती लाभार्थ्यांची निवड करणार आहे, अर्ज तपासणार आहे. आता यामध्ये पिंक ई रिक्षाचं स्पेसिफिकेशन काय असणार आहे, तर 4 लाख रुपयापर्यंत त्याची कमाल 4 लाख रुपये प्राईस असणार आहे. 10 मायलेज 110 किलोमीटर आणि प्रवासी क्षमता 3+1 म्हणजे 3 प्रवासी 1 ड्रायव्हर. याशिवाय परिवहन विभागाच्या कायद्याने नेमून दिलेले स्पेसिफिकेशन असावे. तसेच सदर ई रिक्षा नामांकित कंपनीची असावी. pink e rickshaw खरेदीची कार्यप्रणाली कशा पद्धतीची असणार आहे तर ते सुद्धा याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर योजनेची कार्यपद्धती काय आहे, तर इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे अर्ज करतील. त्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीची राहील. त्यानंतर पात्र अर्जदार रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. त्यानंतर चौथा आहे, अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनात निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. त्यानंतर बँकेकडून घेतलेल्या 70% कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. सहावा आहे, बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीचे 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरेल. त्यानंतर अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. त्यानंतर रिक्षा खरेदीसाठी संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. 8 नंबरला सांगितलेलं आहे. त्यानंतर 9 नंबर आहे, pink e rickshaw लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी RTOची असणार आहे. आणि तसेच pink e rickshaw पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस pink e rickshaw मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. आणि शेवटचा आहे, सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते की नाही हे तपासण्याची जबाबदारी जी आहे जिल्हा महिला व बालविकास यांची आहे. आणि जर काही वेळेस जर जे काही लोनची जी काही पेमेंट्स आहे ते होत नसेल, अशा परिस्थितीमध्ये त्यांना काय अडचण आहे त्याची माहिती घेऊन जिल्हा महिला बालविकास विभागाला जे आहे ते त्याची सोडवणूक करायची आहे. आणि जर त्याच्या हप्ते भरल्या जात नसेल तर त्यावरती संबंधितावर कारवाई करण्याचे अधिकारसुद्धा त्यांना आहे दिलेले आहे. या योजनेसाठीच्या अटी शर्ती पाहूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. त्यानंतर कर्ज फेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील. अशा पद्धतीच्या या अटी शर्ती आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या जे काही योजना आहे pink e rickshaw या संदर्भात माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या शहरामध्ये सुद्धा ही योजना सुरू असेल तर या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता जे काही वयाचं सांगितलं होतं मी नवीन GR नुसार, तर या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी pink e rickshaw योजनेअंतर्गत सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी शासन निर्णय 16/9/24 अन्वये अर्जदाराचे वय 20 ते 40 दरम्यान असणे अनिवार्य आहे अशी पात्रता नमूद करण्यात आली आहे. सदर पात्रतेची अटी व शर्तीमध्ये अर्जदाराचे वय 20 ते 50 वर्षादरम्यान असणे अनिवार्य आहे अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर अगोदर जे आहे ते 18 ते 35 होतं, त्यानंतर 20 ते 40 करण्यात आलं आणि आता जे आहे ते 20 ते 50 वर्ष या योजनेसाठी वय करण्यात आलेलं आहे. या संदर्भातलं हे शुद्धीपत्रक म्हणू शकतो आपण. आता ज्या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू आहे त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा महिला व बालविकास विभाग आहे, या ठिकाणी जाऊन त्यांना संपर्क करायचा आहे महिलाला. अशा पद्धतीचा pink e rickshaw मिळणार आहे महिलाला अर्ज केल्याच्या नंतर आणि या ॲटोच्या किंवा रिक्षाच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती आहे. आता राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने pink e rickshaw महत्त्वाकांक्षी योजना राज्यातील 8 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये 2000 महिलांना pink e rickshaw वाटप करण्याचे उद्दिष्ट केलेले आहे. या योजनेअंतर्गत आता इतर कोणते जिल्हे आहेत तर पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर, अमरावती, संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाकडून इच्छुक महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा या जिल्ह्यामधून असाल तर यासाठी अर्ज करू शकता.